सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाअंतर्गत KOLHAPUR, सांगली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील स्वयंसेवी संस्था व त्यांच्या विश्वस्तांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. हल्ली समाजात सर्वत्र स्वार्थीपणा वाढलेला असताना काही व्यक्ती, स्वयंसेवी संस्था मानवी मूल्य घेऊन कार्यरत आहेत. ही गौरवास्पद बाब असल्याचे प्रतिपादन धर्मदाय सह आयुक्त निवेदिता पवार यांनी केले. धर्मदाय सह आयुक्त श्रीमती पवार आणि सहाय्यक धर्मदाय आयुक्त शरद वाळके यांच्या हस्ते चार जिल्ह्यातील स्वयंसेवी संस्था आणि विश्वस्तांना स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी किरण पाटील, doctor Vishal Kshirsagar, advocate DS Patil, Sachin Patil, advocate Appasaheb Gherde आदींसह कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी आणि स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशभुक्त.